सदा, अय सदा, हाय का कुठे गेलाय गड्या? सदा हो, अय सदा, अरे
हा अरे कोण हाय आयला का?
ये किला का?
अरे नाग्या, आईला का काय लागलं नाग्या?
अरे अरे हो,
आईला,
अरे अरे अरे
अरे अरे किती दिवस झाला का? कुठं होतास? हा कुठं होतास?
बस बस.
बस. अरे इतके दिवस कुठं होतास? का लगीन बिगीन केलास?
ए येड्या, तुला सोडून मी लगीन करीन का? हा?
मग इतके दिवस होतास कुठं?
अरे काय सांगायचं आहे तुला, त्या नाशिक मध्ये आपल्या बाबासाहेबांनी लय मोठं काम केलंय बघ.
हा कसलं काम रे?
अरे त्या नाशिकच्या काळाराम मंदिरात महारमांग समाजाला आत यायला बंदी होती, पण आपल्या बाबासाहेबांनी त्या मंदिराच्या सत्याग्रहाची हाक दिली.
हा होय. हा
बाबासाहेब म्हणाले, मला स्वतःला काही देवदर्शनाची इच्छा नाही, पण मानवी हक्क आणि समानता याची जाणीव मात्र आहे, असं म्हणाले बघ.
हा होय. आणि मग तवा तू तिथं असशील का नाही?
नऊ तुला अरे बाबा दोन मार्चलाच ते भाषण झालंय.
याला का?
हा पण तू असतास का, तुला लय आनंद झाला असता बघ.
हा अरे म्या नसलो म्हणून काय झालं? तू तर होतास ना मग.
हा होत की.
अरे मग सांगते का? अरे म्हणजे बाबासाहेबांचा शब्द कसा अंगावर काटाच फुटतोय रे.
हा हा अरे हो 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 सांगतो सांगतो.
मग सांग बरं, सांग बरं लवकर लवकर सांग, सांग लवकर सांग.
काय झालं माहित आहे का, दिवसा कडेजंग भाषण झाली आणि पुन्हा श्रीरामाचा रथ मिरवणुकीसाठी बाहेर पडणार तोच तवा स्पृश्य आणि अस्पृश्य यांच्यात अशी तडजोड ठरली की दोन्हीकडच्या दणकट लोकांनी तो रथ ओढायचा, पुढे वाढायचा.
हा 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 पुढे वाढायचा, हा
मी बी रथ ओढण्यासाठी पुढे झालो.
तू
ह्या अभूतपूर्व दृश्य पाहण्यासाठी नाशिकमध्ये अलोट गर्दी झाली होती, उत्सुकता शिगेला पोहोचली होती. बाबासाहेबांनीच निवडून काढलं होतं त्या सशक्त तरुणांना, पण पण त्यांनी त्या रथाला हात लावण्यापूर्वीच जुनाट स्पृश्य हिंदूंनी तो रथ दुसऱ्याच मार्गाने पळविला. तो रस्ता अरुंद होता, अस्पृश्य त्या रथामागे धावू लागले, त्यांच्यावर दगडविटांचा मारा होऊ लागला. आपल्या बाबासाहेबांनाही विटा लागल्या. भास्करराव भंडारी हा तरुण पोरा तर रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडला.
ए ए नाग्या,
अरे सगळ्या नाशिक शहरात स्पृशाच्या ना अस्पृश्यांच्या मारामाऱ्या लागल्या.
अरे ए, अरे काय बी कसं बोलतोस? आपल्या ए, आपल्या बाबासनी लय लागलं नाही ना? हा बोल की.
नाही, पुढं काय झालं, दंगल मिटली, मग आम्ही सगळे जिकडे तिकडे निघून गेलो.
हा
बाबासाहेबांना मोठमोठ्या पुढाऱ्यांनी दवाखान्यात नेलं, मग आम्ही पुन्हा तिकडे पळालो. पण स्वतः बाबासाहेबांनी बाहेर येऊन सांगितलं की मला काय लय लागलं नाही, काय काळजी करू नका,
बरं
पण भास्करराव भंडारी कदरेकर याचं काय सांगता येत नाही, तो अजून बेशुद्धच आहे. हे ऐकूनच आम्ही परतलो बघ.
नाग्या, काय करावं रे या माणसासनी? कुठवर सांगावं? अरे हे बाबासाहेब साधं सुद्धा मानव नाही रे. अरे महामानव आहे रे ह्यो आपला. असं वाटतंय या माणसाच्या मासाच्या चिंध्या कराव्या आणि चांगल्या वाळू घातल्यासारख्या घालाव्या बघ. पण करतोयस काय
होय सदा मोप वाटतंय मला, मोप वाटतंय मला पण. तवा तसंच वाटलं होतं, पण लय माणसा पुढे म्या तरी काय करणार रे.
नाग्या? हे आता बास करायचं नाग्या. अरे अरे बाबासाहेबांनी अरे आपल्या पोरांना, आपल्या लहान पोरा पोराला शिकण्यासाठी पैक द्यायचं सुरू केलं.
होय होय
एकत्र राहायचं, एकत्र खायचं, हे सगळं चालू केलं रे.
होय रे,
आता आता असलं काम बंद करायचं बघ नाग्या.
होय होय.
आता आपली बी पोरं, आपली पोरं बी लय मोठी करायची.
ए बाबा ए
हा, अगदी बाबासाहेबांनीच.
ए नकल सापान बघूस चायला, तुझं अजून लगीन व्हायचंय, मग पुन्हा पोरं आणि मग पुन्हा त्यांचं शिक्षण.
जपला का सारखं लगीन लगीनच करतोयस. अरे करीन की मी बी.
हा बाप मेला लग्नाची वाट बघ, आता मी मारायचं.
हा नाही
लगीन कर बर लवकर.
होय केला.
हा आता लगीन कर.
आज आता बाप जिता पाहिजे होता बघ, लय आनंद झाला असता बघ त्याला.
अरे बाप नाही, बाप असताना लगीन केलं असतं तर बरं वाट.
होय रे. अरे पण कसं आहे माहिती का नाग्या,
हा
लगीन लय जकास करायचं आहे मला. काय करू, हातात पैसा टिकत नाही रे माझ्या.
काय झालं असं म्हणतो का?
हा
हा आता एकच काम करू, एकच मोठं काम करायचं बाग.
कस?
दोन दिवस थांबणं तर झालं तरी झालं.
अरे होय करू, पण कसलं काम करायचं?
इकडे सांगतो.
आता कसं बोललास पण हे काम शेवटचं.
जाऊ तिकडे. हा शेवटचं बाबा.
हा चल चल ना का, सकाळ सकाळच्या ना आलायच, चालत आलायच एवढ्या लांबून, पाणी सुद्धा प्यायला नाही.
हा हा तू दिलास का?
हा चल बरं आहे, जा पाणी राहू दे.
हा हा चल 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 बाबा चल चल.
रेडक्याचं मुडकं खातो का? खातो का रेडक्याचं मुडकं? चल पाणी पाणी पिऊन जाऊ. चल जाऊ.
ये मायला, अरे लय भूक लागली बाबा.
रेडकाचं मुडकं अर्ध वाजता. चल
ये ये ये, लय दिवस झालं बाबा जेवण करून. ये दे चल.
चालू की बरोबर सगळं.